यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र नांदेडच्या वतीने दिनांक एक ऑक्टोबर रोजी विभागीय युवक महोत्सव तर चार ऑक्टोबर रोजी विभागीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार यशवंत कल्लेपवार यांनी दिली आहे. याबद्दल काय म्हणतात ते पाहू. ओके.
दरवर्षीप्रमाणे या शैक्षणिक वर्षात चोवीस पंचवीससाठी विद्यापीठाचे कुलगुरू माननीय सोनवणे सर यांच्या आदेशान्वये या एक ऑक्टोंबर ते पाच ऑक्टोंबरच्या दरम्यान युवक महोत्सव आणि क्रीडा स्पर्धा घ्यायचा आहे. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून युवक महोत्सव आणि क्रीडा स्पर्धेचं आयोजन मोठ्या थाटामाटात संपन्न होणार आहे. एक तारखेला युवक महोत्सवचे उद्घाटक म्हणून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ वित्त विभागाचे सन्माननीय सदस्य डॉक्टर वाणी लातूरकर ह्या उद्घाटक म्हणून राहणार आहेत. आणि ज्या चार तारखेला क्रीडा स्पर्धेचं आयोजन होणार आहे त्या आयोजनाचे उद्घाटक म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या स्पर्धेमध्ये या दोन्ही स्पर्धेमध्ये नांदेड, लातूर, परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मुले आणि मुली येणार आहेत. त्या दृष्टिकोनातून या खेळाचं आयोजन करण्यात येत आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा आणि विद्यार्थी चांगले स्किलपूर्ण खेळाचं प्रदर्शन करावं, जे सुप्त गुणांना वाव देण्यासाठी म्हणून ह्या स्पर्धा आयोजन करण्यात येत आहेत. मोठ्या संख्येने विद्यार्थी येतील अशी आम्हाला खात्री आहे. तसेच या स्पर्धेमध्ये रनिंगच्या विविध प्रकार, नंतर मैदानी स्पर्धा, त्यामध्ये गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी, तिहेरी उडी आणि सांघिकमध्ये व्हॉलीबॉल, कबड्डी Kho kho, basketball, badminton, table tennis व बुद्धिबळ असे विविध सांघिक स्पर्धा आयोजन करण्यात येत आहे. युवक महोत्सवामध्ये संगीत विभाग, नृत्य विभाग, वाङ्मयीन कला विभाग, रंगमंचीय कला, ललित कला, लघुपट इत्यादी प्रकार या युवक महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. आणि महिला म्हणजे मुली रांगोळी स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात याचं कलागुणांचं प्रदर्शन करावं अशी अपेक्षा आहे. सर्व खेळाडूंना आणि अभ्यास केंद्रांना विनंती करतो की मोठ्या प्रमाणात विद्यार्थी यावरील दोन्ही युवक महोत्सव आणि क्रीडा स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने यावं असं मी आवाहन करतो.